दहावीत शिकणारा पण उंची अवघी तीन फूट, तरी देखील तो जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या खुर्ची शेजारी मस्तपैकी अंगात ब्लेझर घालून आरामात बसून कार्यालयातील सर्व कामकाज दिवसभर पाहिले. तसेच यावेळी उपस्थित असलेले नामदार हसन मुश्रीफ यांनी या मुलाची कुतूहलाने चौकशी केली आणि भविष्यात उंची वाढवण्यासाठी तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्फत मदत केली जाईल असे सांगितले. कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सरकारी शाळेतील विद्यार्थ्यांसाठी कलेक्टर डे विथ कलेक्टरचा उपक्रम सुरू केला आहे.
नमस्कार, मी प्रसाद संजय जाधव. मी श्री पाराशर हायस्कूलमध्ये शिकत आहे. माझे गाव राहणार भैरेवाडी, वारणानगर भैरेवाडी. अ, आज कॉफी विथ कलेक्टर अंतर्गत मी अमोल येडगे साहेब जिल्हाधिकारी यांच्यासोबत होतो. दिवसभर त्यांचा अनुभव खूप छान होता. अ, त्यांनी दिवसभर त्यांच्यासोबत राहण्याची संधी दिली. त्यांचे काम म्हणजे त्यांनी जमिनीचे वांदे मिटवले, अ, ग्रामसेवकांमार्फत मार्फत अ, काही संकटे आली ते मिटवली. परत अ, जे आणि सा मोठे मोठे लोक आले त्यांची कामे त्यांनी मिटवली. त्यांचे काम काम खूपच छान आहे. यामुळे मी त्यांचा आभार आहे. धन्यवाद.